नमस्कार, मी शारदा सगट, सखी शारदा या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आमच्या गावाकडच्या घराची मी तुम्हाला आज Home Tour दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे आहे सुंदर असं आमचं गावाकडचं घर. श्री सद्गुरू कृपा असं घराला नाव दिलेलं आहे. घरातील बरेच सदस्य श्री बैठकीला जाणारे आहेत, त्याच्यामुळे नक्कीच श्री सद्गुरू कृपा आमच्यावरती आहे. त्याच्यामुळे हे स्वप्नातलं घर सत्यात आलेलं आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. घरासमोरचं पोर्च आणि तुळशी वृंदावन हीच या घराची खरी शोभा आहे. निवा आणि अनुचा जेव्हा जन्म झाला होता एप्रिल दोन हजार एकवीसमध्ये, तेव्हा या घरासाठीचं घरकुल मंजूर झालं आणि त्याच्यामध्ये काही कॉन्ट्रीब्युशन ॲड करून हे घर बांधण्यात आलं. खूप साऱ्या आठवणी या घरासोबत जोडल्या गेलेल्या आहे. पूर्वीचं घर साधं एकदम पत्र्याचं घर होतं, पण आता सुंदर असं हे घर बांधलेलं आहे. त्यामुळे नक्कीच ही श्री सद्गुरू कृपा आहे. घरामध्ये अजून काही डेव्हलपमेंट किंवा फर्निचर वगैरे काही केलेलं नाही आहे, पण मोठा प्रशस्त असा हॉल आहे. असं बऱ्यापैकी मोठं असं किचन आहे आणि किचनमध्येच देवघरसुद्धा केलेलं आहे. किचनच्या टाईल्ससुद्धा चांगल्याच क्वालिटीच्या वापरण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही आहे घराच्या मागची बाजू म्हण म्हणता येईल. तर इथे चिंचेची दोन झाडं आहेत. उन्हाळ्यात तर आम्हाला खरंच हे वरदान आहे असं म्हणायला हरकत नाही. सुंदर अशी गर्द सावली असते चिंचेची. आणि मागच्या बाजूला थोडीफार इथं झाडं आहेत आणि आंघोळीसाठीचं पाणी तापवण्यासाठी इथं चूलसुद्धा ठेवलेली आहे. पलीकडच्या बाजूलासुद्धा एक नळाचं कनेक्शन आहे, जिचे त्यामुळे आम्ही गेलो की तिकडे मग बाहेरच कपडे धुता येतात सगळ्यांचे. आणि इथे एक बेडरूम आहे. आम्ही गेल्यामुळे थोडासा पसारा झाला होता, त्या त्याकडे थोडंसं इग्नोर करा, पण जसं आहे तसं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यानंतर इथे वॉश बेसिन आणि वॉशरूम बाथरूम वगैरे आहे, तर ते सुद्धा चांगल्या क्वालिटीच्या टाईल्स वापरण्याचा इथे प्रयत्न केला. गावाकडे जेव्हा हे घर बांधलं ते त्याच्या आदल्या वर्षी खूप मोठा पाऊस झाला होता, जवळजवळ ओला दुष्काळच झाला होता. आणि मग आधीचं घर पत्र्याचं होतं, तर त्यामध्ये खूप पाणी शिरलं होतं घरामध्ये. आणि मग आत्या मामांना सगळं घरातलं सामान घेऊन समाज मंदिरामध्ये जाऊन राहावं लागलं होतं, जोपर्यंत पाणी पूर्णपणे ओसरत नाही तोपर्यंत. त्यामुळे ती गोष्ट लक्षात घेऊन आत्ताचं जे घर आहे ते थोडंसं उंचावरती जवळजवळ पाच ते सहा फूट उंच करून बांधलेलं आहे. त्यामुळे पावसाळ्यात कधी पाणी आलं तरी देखील पूर्वीसारखं आता कधी घरात पाणी जायचा प्रश्न येणार नाही. खूप सुंदर आजूबाजूला झाडं आहेत, प्रसन्न आणि एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये गाव आहे.
आणि घरसुद्धा खूप सुंदर अशा ठिकाणी आहे. ही एक जुनी विहीर दिसते समोर, ती आता बंद आहे. खूप खूप वर्षापूर्वीची ती विहीर आहे, पण सध्या ती वापरात नाही आहे. आणि ही आहे चिंचेचं झाड, ज्याच्या चिंचेचं झाडाची सावली हे आमच्या घरासाठीचं एक मोठं वरदान आहे म्हणायला हरकत नाही, कारण सोलापूरला इतका उन्हाळा जाणवतो, पण ह्या घरामुळे, ह्या झाडामुळे त्याची एवढी तीव्रता जाणवत नाही. हे असं सुंदर असं अंगण आहे, पोर्च आहे, सुंदर असं घर आहे. तर तुम्हाला देखील घर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.